आई दिर्बादेवी प्रसन्न. आई दिर्बादेवीच्या कृपेने आज हे मी हे Mamghadi vivah mandal गेले सोळा वर्ष चालवत आहे. मी गणेश मामघाडी, Mamghadi vivah mandal याचा संपादक, व्यवस्थापक. गेली सोळा वर्ष मी हे विवाह मंडळ घाडी गुरव या समाजासाठी चालवत आहे. बरेचसे मेळावे ऑर्गनाईज केले आहेत. बरीचशी लग्न माझ्या या विवाह मंडळातून संपन्न झालेली आहे. गेली दोन वर्ष लॉकडाऊन असल्यामुळे मेळावे या प्रोग्राम करता येत नसल्यामुळे आज आपण हतबल झालो आहोत. मुलं मुली नोंदणी होत नाही आहे या त्यांना स्थळं बघायला मिळत नाही आहे. आज मी तुमच्यासाठी याच्यातूनच एक पर्याय म्हणून online melawa ऑर्गनाईज करायचं ठरवलं आहे. तसं पाय बघितलं तर माझी वेब पेज आहे, व्हॉट्सअप ग्रुप आहे. मी आपल्याला स्थळं लॉकडाऊनमध्येही सुचवत होतो, तरीसुद्धा मुलींची कमतरता असल्यामुळे बरेचसे प्रोग्राम होत नाही आहे. बऱ्याचशा मुलांना स्थळं बघायला मिळत नाही आहे. लवकरात लवकर वधूंनी नोंदणी करून घ्यावी, जेणेकरून त्यांनाही चांगली चांगली मुले, चांगले एज्युकेटेड, वेल सेटल अशी असलेली मुले पाहता येतील. उद्याच्या रविवारी सहा मार्च दोन हजार बावीस रोजी दुपारी तीन ते सहा मी online melawa ऑर्गनाईज करत आहे. सध्याचे सर्व सभासद त्यात उपस्थिती दाखवू शकतात. हा मेळावा व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपण साकार करणार आहोत. या मेळाव्यामध्ये आपण येऊ इच्छुक असाल तर सर्वप्रथम आपल्याला नोंदणीही करावी लागेल. सध्या माझ्याकडे दहावी व बारावी या विवाह मेळाव्याच्या याच्यातून मी नोंदणी फ्री ठेवलेले आहेत. तरी घाडीगावकर परिवाराने आपल्या नातेवाईक या मित्रपरिवारामध्ये जर घाडी गुरव अशा कोणी दहावी बारावी मुली असतील तर त्यांना Mamghadi vivah mandal यांचा संपर्क द्यावा आणि मेळाव्यामध्ये आयोजित होण्यासाठी सांगावे.
राहिले पदवीधर मुलींचे या एम बी ए इंजिनियर मुलींचे, तर त्याही आमच्या सहभागी होऊ शकतात. आणि चांगली चांगली M B A, B E, doctor, engineer, B S C I T, well settle, चांगले गव्हर्मेंट जॉब असलेली मुले आमच्याकडे आहेत. मामघाडी विवाह मंडळमध्ये नोंदणी करण्यासाठी आपण आमच्याशी संपर्क करू शकता. आमचा संपर्क क्रमांक आहे nine eight two zero two one double four three seven. WhatsApp number आहे nine eight nine two four six sorry nine eight nine two five six one nine four one. व आपले वेबपेजही आहे जे आपण गुगल सर्चवर शोधू शकता, Mamghadi Vivah Mandal at the rate blogspot dot com. याच्या संदर्भातही या संदर्भातूनही आपण आमच्याशी संपर्क साधू शकता. या गुगलवर ही सर्च करू शकता मामघाडी विवाह मंडळ. मी आपणास माझा व्हॉट्सअप नंबर पुन्हा एकदा सांगत आहे, nine eight nine two five six one nine four one. परत एकदा रिपीट करत आहे, nine eight nine two five six one nine four one. Mamghadi Vivah Mandal हे गेले सोळा वर्ष घाडी गुरव या समाजासाठी कार्यरत आहे. कोण ओळखत नाही असे नाही, सर्वजण ओळखतात. बरीचशी लग्न आमच्या या मंडळातून संपन्न झालेली आहेत. येत्या रविवारी याच याच्यातून आपण एक व्हॉट्सअप online melawa ऑर्गनाईज करत आहोत, तर आमच्याशी यासाठी संपर्क साधावा जर आपण या मेळाव्यात सहभागी होण्यात इच्छुक असाल तर. खास करून मुलींसाठी खूप चांगली मुले आहेत, वेल सेटल आहेत, तर वधूंनी लवकरात लवकर नोंदणी करून घ्यावी, आमच्याशी संपर्क साधावा व्हॉट्सअप या कॉल करून. आमचा कॉलिंग नंबर आहे nine eight two zero two one double four three seven. परत एकदा रिपीट करत आहे, nine eight nine two five six one nine four one. हा व्हॉट्सअप नंबर आहे. कॉलिंग नंबर आहे nine eight two zero two one double four three seven.
येत्या रविवारी हा कार्यक्रम दुपारी तीन ते सहा म्हणजे सहा मार्च दोन हजार बावीस रोजी संपन्न होईल. आमचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे Mamghadi vivah mandal, यातूनच हा ऑनलाईन कार्यक्रम सुरू होईल. सध्या रजिस्टर असलेल्या मेंबरांनी यात आपला फोटो, बायोडाटा, बेसिक बायोडाटा, पत्रिका आणि अपेक्षा सेंड कराव्या आणि इतर दुसऱ्या सेंड केलेले उमेदवारांनी सेंड केलेल्या ह्याच्यावर आपला इंटरेस्ट दाखवावा, जेणेकरून त्यांनाही कळेल की आपल्या प्रोफाईलवर कोण इंटरेस्ट दाखवत आहे कोण नाही. याचा फायदा घ्या आणि येत्या रविवारी आमच्या ऑनलाईन मेळाव्याला सहभागी व्हा. आपला आम्ही आपल्याला एकच कळू इच्छितो, खरंच आमच्या मंडळामध्ये खरंच लग्न जुळवतात. आम्ही मध्यस्थी या मार्गातून लग्न जुळवून देतो. आपण इच्छुक असाल तर आमच्याशी जरूर संपर्क साधावा. Mamghadi vivah mandal, मी गणेश मामघाडी आपल्याला स्वागत आपले स्वागत करतो आहे आणि हीच व्हिडिओ सर्वत्र पसरून उद्याच्या रविवारसाठी वधूवरांची नोंदणी होईल असं सर्वांना सांगावे. ऑनलाईन मेळावा आहे, संपर्क करावा. यंदा लग्न भरपूर आहेत, लग्नाचे मुहूर्तही आहेत, चांगले चांगले योग आहेत. फायदा घ्या आणि आमच्याशी संपर्क करा. आम्ही तुम्हाला संपूर्ण सहयोग करू. नमस्कार.